Bhadgaon नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता 12 प्रभागांच्या 24 जागांसाठी आरक्षण सोडत दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता भडगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज डोकरा हॉल, बाळद रोड येथे प्रांताधिकारी भूषण अहिरे, पाचोरा यांचे उपस्थितीत करण्यात येणार आहे. या आरक्षण सोडतीनंतर प्रभागांचे चित्र स्पष्ट होऊन इच्छुकांच्या हालचाली वाढणार आहेत. प्रथमच नगराध्यक्षपद अनुसूचित जाती, जमाती, महिला जाहीर झाल्यानंतर प्रभागांमध्ये आरक्षण कसे असेल याची उत्सुकता शहरवासियांसह इच्छुकांना लागलेली आहे. तब्बल 3 ते 4 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भडगाव नगरपालिकेची निवडणूक होत असल्याने नागरिकांसह इच्छुकांमध्ये निवडणुकीबाबत प्रचंड उत्सुकता लागली आहे. यापूर्वी प्रभाग रचना होऊन त्यावर अंतिम शिक्कामोर्तबही झाले आहे. त्यानंतर प्रारूप प्रभागात मतदार यादी कार्यक्रमही जाहीर करण्यात आला आहे. सोमवारी मुंबईत नगराध्यक्षपदाचे आरक्षण निश्चित झाले आणि नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणाऱ्यांचा मार्ग मोकळा झाला. शहरात पालिकेचे 12 प्रभाग असून एका प्रभागातून दोन नगरसेवक निवडून द्यावायचे आहेत. या 24 जागाचे आरक्षण सोडत उद्या निघणार आहे. महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याकरिता सोडत काढण्यात येणार आहे. उपस्थितीचे आवाहन भडगाव मुख्याधिकाऱ्यांनी केले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.